हंगामा हो गया, हा, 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 हंगामा हो गया, हंगामा हंगामा हो गया.
खरं तर मी खूप खुश आहे हा. कारण आज आहे ना खूप महिन्यांनी माझं प्रमोशन झालंय आणि मला बोनस म्हणून सात हजार रुपये एक्स्ट्राचे दिले तो. आणि मी मी खूप खूप खुश झालोय आणि म्हणून आहे ना मी इथे एन्जॉय करायला आलोय. पण स- महेश सर, मी मी पहिल्यांदाच आलोय. पण पण मला माझ्या मित्रांमुळे माहिती आहे आत काय घडतं. माझा एक खूप चांगला मित्र आहे गौरव मोरे नामक, त्याने मला सांगितलंय, त्याने मला खूपदा असं सांगितलंय की तू असं आत गेलास ना की असं असं दा- दा- दारूचा ग्लास घेऊन असं बसायचं, मग त्याच्यानंतर एक अ, मादक तरुणी येणार आणि तुझ्यासमोर नृत्य करणार, मग मी इथे एकटा असणार आणि ती नृत्य करणार.
मैंने होठों से लगाई तो हंगामा हो गया, हा, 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 हंगामा हो गया, हंगामा हंगामा हो गया.
तर ना- ना- नाचा ना थोडं, नाचा.
मर गया तू मेरे वास्ते साला.
अहो मी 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 फक्त नाचायला सांगितलं, काउंटरला पैसे पण दिले होते, नाचा ना फक्त.
डिलीट करती हूँ तेरे को, समझा ना? अब सॉरी सॉरी साहब, वो वो मेरा ना आज मूड ऑफ है.
आ
मेरा ब्रेक ऑफ हो गया ना, तो मेरा मूड ऑफ है आज.
का का का?
वो अशफाक, आपण त्याच्यावर एवढा लव केला, एवढा लव केला, त्याने काय केला, त्याच्या लाईफ मधून मला लिव्ह केला.
अरे अरे, ही ही ट्रॅजेडी आहे खरं तर. म्हणजे बघा ना, लव आणि लिव्ह याच्यामध्ये फक्त एका वेलांटीचा फरक आहे हो, पण अर्थ किती वेगळा आहे.
वा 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 दादा.
हा,
झाली फिलॉसॉफी झाडून. राजीचा सलाम,
आहा आहा.
काय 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 म्हणताय?
राजीचा सलाम.
नाही, म- म- म्हणजे काय नेमकं?
राजी है ना मैं, तेरे हर फरमाइश के लिए मैं राजी.
खरंच?
राजी मेरा नाम.
आ, आ, फ- फक्त नाव आहे होय. मला मी आपला
बोलो कौन से ठुमके पे नाचू?
तुम्हाला व- व- वाटेल त्या गाण्यावर नाचा ना.
चलेगा ना तेरे को?
हा हा, नाचा ना, काही प्रॉब्लेम.
चाचू बजा.
हंगामा हो गया, हा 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 हा, हंगामा हो गया, हंगामा हंगामा हो गया.
ए ए, एक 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 मिनिट, एक आ- ऐका ना. ओ ओ श- ओ ओ भाजीत भाजी, ऐका ना.
राजी.
आ, स- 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 आ, ब- ब- र- राजी जी ऐका ना, मी तुमचा डान्स इन्स्टॉलमेंटमध्ये बघायला आलोय का?
भाजी तू भाजी.
हां, तुम्ही इकडून तिकडून फक्त ठुमके मारताय. हां, आता तुम्ही ठुमके मारणार, उद्या हातवारे करणार, परवा मी मुवमेंट बघायला यायचं का बारमध्ये? मला सांगा. हां, नाही असं नका ना करू.
क्या की बे, क्या की ठुमकाच तो लगाई ना.
क्या क्या की म्हणजे अहो तरी मी म्हटलं होतं मॅनेजरला, पहिली वेळ मला चांगली डान्सर पाठवा, मला मजा येईल.
ओ साहब, चांगलीच डान्सर आहे मी, कळलं ना? खूप चांगली डान्सर आहे. शिर्डीच्या साईबाबांची शपथ घेऊन बोलते मी.
त्यांना कशाला घेताय?
आठ वर्ष झाली काय ग, आठ वर्ष झाली ना मला इथे या धंद्यात नाव कमवलंय मी.
तिला काय विचारते?
मग काय, असा ठुमका मारला ना, या ठुमक्यावर नाव कमवलंय. ठुमका कळतं? तुम्ही पण बोलता. असा ठुमका लावला ना आता इथे सगळे बसलेत ना, सगळे लोक इथे पाकिट काय जीव पण काळीज पण इथे टाकतील, कळलं ना?
हो हो, अरे वा,
अशफाक बी ऐशीच आहे आता, असंच काळीज टाकलं होतं इथे.
इ- इ- इथे वा वा.
हा, एक बार बोलू क्या हुआ?
हा काय हो?
अशफाकच्या मागे ना लय मामा लोक लागलेले, तर अशफाक धावत धावत इथे बारमध्ये आला.
हा हा, ए एक मिनिट एक मिनिट, त्या आशफाकच्या मागे मामा लागले काय? घरची भांडण होती मामा भाच्यांची?
नाही नाही,
मग
त्या खरंच पहिली टाइम आलाय काय ग? मामा लोग मतलब पुलिस वाला.
अच्छा, प- प- पोलीस काय येत आहात?
हाँ हाँ, तो वो पुलिस वाला आया था उसके पीछे पीछे उसको पकड़ने के लिए.
हा हा हा
तो अशफाक भागते भागते इधर आया, तो मैंने क्या किया, माझी ओढणी अशी टाकली त्याच्यावर आणि त्याला खेचला फ्लोअरवर आणि त्याच्या बाजूने असे ठुमके लावले ना, असे ठुमके लावले, ही गर्दी जमा झाली.
हा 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 हा
पोलीस आले आणि मागच्या मागे गेले पण.
गेले पण. वा वा, छान छान.
नंतर काय झालं माहितीये साहेब?
हा, न- नंतर काय झालं?
अशफाक आला माझ्या बाजूला, माझ्या खांद्यावर डोकं ठेवला आणि मला बोलला, राजी आज तू आपली जान वाचवली, आता मी तुझी मांग भरणार.
हा हा, अरे वा, लग्नापर्यंत गेले ते.
काय बोलू साहेब तुम्हाला. आणि एकदा रात्री काय झालं तर माहितीये साहेब?
रात रात्री काय झालं होतं ते सांगा.
नको जाऊ दे.
आ- ऐ- ऐका ना, ओ रजा मुरादजी सांगा ना.
राजी
हा, रा- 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 राजेजी म- मला सांगा ना रात्री काय झालं होतं?
नाही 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 जाऊ दे.
सांगा ना काय झालं होतं, सांगा ना.
अरे काय को साहेब, चल ना चल ना. नाही रे,
पिक्चर रिलीज करायचा नव्हता तर ट्रेलर नव्हता दाखवायचा ना. उ- उत्सुकता वाढते ना एखाद्याची, कळतंय का?
काय सांगू तुम्हाला, साला कुत्ता हलकट अशफाक मेरे को छोड़ के चला गया.
वा- वाई- वाईट झालं.
क्या बोलू साहब आपको, मेरी जिंदगी में बहुत प्रॉब्लम है, बहुत मतलब बहुत
खूप खूप प्रॉब्लेम असतात काय काय जणांच्या आयुष्यात. ओ माझा आहे तो, मी भरलेला तो, म- मा- मला माझ्यासाठी आणलाय ना मी.
बहुत. ऑर्डर करू ना सब दूसरा.
तुम्ही डान्स करा ना, असं कटपुतलीसारखं काहीतरी नका करू. म- अपेक्षा आहेत खूप माझ्या. म- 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 माझं चुकलं.
अशफाक भी यहीच बोलता था साहब, आपण सगळे कठपुतलीच असतो साहब.
आ- अहो तो घाला ना खड्ड्यात अशफाक, पाच मिनिट मी एन्जॉय करायला आलोय, प्रमोशन मिळालंय मला, न- घाला ना खड्ड्यात अशफाकला.
साहब सॉरी सॉरी, पण पण माझ्या अशफाकला काय पण बोलायला मला आवडत नाही, मी आधीच बोलते.
मगातपासून कुत्ता कमी ना म्हणालाय तुम्ही त्याला.
ते मी बोलेन ते चालतं, ते तुम्ही नाही बोलायचं. फालतू.
सॉरी सॉरी,
एवढी आठवण येते माहितीये त्याची, कान नुसते असं तरसून गेले त्याचा आवाज ऐकायला. काय मला बोलायचं माहितीये? राजी जरा ठुमका तो लगा.
सांगू मला काय सांगू, त्याचा आवाज ऐकला ना की असं अंगावर असा शहारा यायचा आणि मी एकदम अशी दिल खोलून नाचायचे, चाचू बजा.
सर्दी है किसी का लिहाफ ले, जो पड़ोसी के चूल्हे से आग ले ले ले।
हाय हाय, क्या बात है शीतल.
अहो अहो I- I- असं असं रडू नका. मी मी नाही देत पाहिजे तो नोट. ऐका ना, र- र- रडू र- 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 रडू नका.
तुम्हाला माहितीये माझ्यासाठी असं नागिन डान्स करायचा होता अशफाक.
ऐ- ऐका ना, तुम्ही तुम्ही रडू नका ना साजिद माजीजी.
साजिद वाजिद
रॉजी रॉजी रॉजी
हा हा त- स- स- तु- तु- मा- माझं म्हणणं इतकं आहे की तू तुम्ही रडू नका.
साजिद वाजिदी.
तुम तुम्ही शांत होण्यासाठी मी काय करायचं मला सांगा. मी काय अशफाक सारखा नागिन डान्स करायचा आहे का मला सांगा. बोलशील? बो- बोलशील?
साहब करो ना, अशफाक के जैसा करो ना नागिन डान्स.
नाही नाही नाही.
तुम्ही जर असा डान्स केलात ना साहब तर मी ना तुम्हाला एकदम असा तडतडीत डान्स करून दाखवेन साहब.
ते मी मी करायचं
करा ना. हा
खरं तर ते ब- ब- बरं नाही वाटत, कारण आमच्या अख्ख्या खानदानात कोणी दीड लादीच्या बाहेर नाचलं नाही हो.
वा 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 वा
हा, आणि तू तुम्हाला गंमत सांगू का, आम्ही हळदीत एवढं केलं ना तरी सगळे म्हणतात किती नाचला बापरे किती नाचला, असं करतात सगळे.
साहब
ते
साहब पण तुम्ही एकदा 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 असा नागिन डान्स करा ना साहब.
नाही नाही, नाही.
साहब जर जर तुम्ही नागिन डान्स केला ना तर मी तुम्हाला एक चुम्मा देईन.
बाई धर्मसंकटात टाकतायत. बा- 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 बाई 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 ब- ब- काय काय हरकत नाहीये नागिन डान्स करायला, पण ते आ, ल- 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 लोळायला मला नाही जमत. मी उभी नागिन चांगली करतो.
नाही नाही साहेब, अशफाक अशफाक मातीचा नागच करायचा.
आ, म- मातीचाच करावा लागेल.
हा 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 हा
तेवढं चुम्म्याचं तेवढी लक्षात ठेवा शेवटपर्यंत.
वा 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 दादा.
हा साहब हा
मी मी प- प्रयत्न पूर्ण करणार आहे. मी दीडचे मी तीन करणार आहे बघा तुम्ही.
हा हा चाचू को बोलू, चाचू बजाओ.
हा हा चा- चाचू वाजवा. हा चाचूजी.
वा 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 वा
अशफाक अल्लाह, अशफाक.
क्या बात है, क्या बात है.
सब ऐसे ही रुको, ऐसे ही रुको.
हा हा ओ हो, तुम्ही काय माझा फोटो फेसबुकवर टाकताय की काय? बरं नाही वाटणार.
नहीं नहीं, ऐसे ही रुको. ए अशफाक, देख मेरा नया item.
Hello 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 आशफाकजी नमस्कार. मी नवा आयटम हे हे नाही ठरलं आपलं.
तुम्ही तुम्ही काही टेन्शन घेऊ नका, मी त्याला जळवायला करते, तुम्ही थांबा.
नाही नाही, हे- नाही, ते ते दिसतायत, गुंडे दिसतायत ते नको.
अशफाक देखा ना, देखा ना मेरा नया आइटम?
कशाला?
ये देख, ये देख,
ए ए चिरकुट साला,
हो, तुम्ही काय करताय? अरे हो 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 ओ राजीजी.
ए कौन है चिंदी?
मेरा नया आइटम है, समझा ना?
ए अरे इसको ऐसी जगह ब्लेड मारूंगा, ये पटरी पे बैठेगा तो मेरा नाम लेगा बे.
नहीं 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 अशफाक, तू, तू कुछ नहीं करेगा, ब्लेड वेड कुछ नहीं मारेगा.
ए चल रे भाई, रिक्शा भर चल गिरेगा है.
नाही हो, नाही हो, आ- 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 आशफाकजी, ओ ओ थांबा ना.
ए भाजी पाव छोड़, चल ब्लेड
अरे
आ- आ- आ-
निकाल.
अशफाक रुक, अरे
उठा ना हो राजीजी, आशफाकजी.
मैं अरे बाहर के
अरे
ओ मी पैसे घेऊन आलो होतो, मला इंटरेस्ट नाही हो.
पास ये
ओ नको, मी
अशफाक,
ढापने तू गया.
जातो. ओ नाही हो, ओ
अशफाक सुन, तेरे बिलेट
अरे अब तू नहीं जिंदा रहेगा.
राजीजी, ओ ओ तुम्ही राजी नाही, तुम्ही नाराजी आहे, नाराजी. अरे मला नाही
अरे नहीं अशफाक.
ए राजी,
थांबायचं यार इथे, मला नाही नाचायचं ना.
राजी.
क्या बात है, क्या बात है.
फॅन्टॅस्टिक, फॅन्टॅस्टिक, क्या बात.